नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
प्रभाग 2 मधील तुंबलेल्या नाल्या व नाले जेसीबीद्वारे साफ करण्याची मागणी. मे महिना संपून शेतकऱ्यांसह सर्वांना जून महिन्याच्या मान्सूनचे वेध लागले आहेत. अशातच स्थानिक स्वराज्य संस्थांना मान्सूनपूर्व कामाचा विसर पडल्याचे दिसून येत आहे. शहरातील प्रभाग क्रमांक 2 विनायक नगर भागातील रस्ते व नाल्यांची शोचनीय अवस्था झाली असून अनेक नाल्या व नाले तुंबलेल्या अवस्थेत आहेत. नगर परिषदेने मान्सूनपूर्व कामामध्ये या नाल्या जेसीबीने साफ करण्यासह या भागातील अर्धवट राहिलेल्या रस्त्यांची कामे पूर्ण करून नागरिकांना पावसाळ्यात होणाऱ्या त्रासापासून दिलासा द्यावा, अशी मागणी माजी नगरसेविका श्रीमती करुणाताई राजू कल्ले यांनी 22 मे रोजी नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना निवेदन देऊन केली आहे. निवेदनात नमूद आहे की मान्सूनचे सर्वांना वेध लागले असून त्यापूर्वी मान्सूनपूर्व कामे उरकून घेण्याची जबाबदारी नगर परिषदेची आहे. मात्र शहरातील विविध प्रभागात मान्सूनपूर्व कामांना गती मिळाली नसून प्रभाग क्रमांक 2 मध्ये विविध नाल्या व मोठे नाले कचऱ्याने तुडुंब भरलेल्या अवस्थेत आहेत. पावसाळ्यात या नाल्यावरून पाणी वाहून दुर्गंधीयुक्त पाणी नागरिकांच्या घरात जाऊ शकते. या बाबीकडे लक्ष देऊन नगर परिषदेने जेसीबीद्वारे मोठे नाले व नाल्या साफ कराव्यात. यासोबतच विनायक नगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर खूप गड्डे आहेत. त्यामध्ये बस स्थानक ते समाज कल्याण कार्यालय, गजानन महाराज चौक ते पोलीस ग्राउंड तसेच विनायक नगर भागातील अंतर्गत रस्त्यांची दयनीय अवस्था झाली आहे. यासोबतच गव्हाणकर नगर, नाईक नगर, नवीन बालाजी मंदिर जवळ लोणसुने चौक ते गव्हाणकर नगर जाणाऱ्या अर्धवट रस्त्यावर मुरुम टाकणे आवश्यक आहे. पावसाळ्यात या रस्त्यावर चिखल साचून विद्यार्थ्यांसह वृद्धांना मोठा त्रास सोसावा लागतो. त्यामुळे प्रभागातील कच्च्या रस्त्यावर मुरुम टाकण्यासह प्रभागातील सर्व मोठे नाले व नाल्या स्वच्छ करून देण्यात याव्या, अशी मागणी श्रीमती करुणाताई कल्ले यांनी केली आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.